आपले आदरणीय केदानाना आहेर यांना विनंती करतो की त्यांनी आपलं मनोगत व्यक्त करावे.
उपस्थित येथे जमलेल्या माझ्या लाडक्या बहिणी, एक सोडून, कारण माझी मिसेस इथे बसलेली. आज हा क्रांतीनानांचा कार्यक्रम देवळ्याला सत्तावीस ऑगस्टला माझ्या वाढदिवसाला ठेवलेला होता. त्याच्यानंतर लगेच वीस तारखेला या ठिकाणी कार्यक्रमाचं नियोजन केलं होतं, पण त्याच्यापूर्वी त्यांच्या कार्यक्रमात अडचण आल्यामुळे आपण उमराण्याचा लगेच चार दिवसांनी कार्यक्रम ठेवला, त्याच्यामध्ये अडचण आली होती. जोड हां, तर हा कार्यक्रम महिलांसाठी क्रांतीनानांचा पूर्ण महाराष्ट्रभर हा कार्यक्रम होत असतो. चूल आणि मूल याच्या पलीकडे पण महिलांनी बाहेर यायला पाहिजेत, त्या ठिकाणी मनोरंजन केले पाहिजे. कोविडचा काळ ज्या पद्धतीने गेला त्याच्यानंतर आपल्या ग्रामीण भागातल्या महिला या ठिकाणी मनोरंजनापासून दूर होत्यात. पुणे, मुंबई, नाशिक या ठिकाणी असे कार्यक्रम होत असतात, पण ग्रामीण भागामध्ये हे कार्यक्रम क्वचितच घेतले जातात. पण माझ्या वाढदिवसाच्या निमित्तानं त्या ठिकाणी आपण या कार्यक्रमांना या निमित्तानं सगळ्या देवळा तालुक्यासाठी आणि चांदवडसाठी पण आपण या ठिकाणी नियोजन करतो आहोत. या ठिकाणी चंदूदादांनी त्यांच्या भाषणामध्ये भावी आमदार म्हणून या ठिकाणी उल्लेख केला, तुझ्या तोंडात साखर पडो. <laughs> कारण अनेक वर्षापासून राहुलदादा आणि मी आम्ही दोघं या ठिकाणी काम करतो आहोत. आमच्या आहेर परिवारावरती देवरे परिवाराचं कायम प्रेम राहिलेलं आहे आमच्या दोघं बंधूंवरती. आणि कायम आम्हाला आहेर परिवार बाबांची शिकवण होती, जे काही करायचं ते समाजासाठी करायचं. हे पाण्याचे प्रश्न असो, आरोग्याचे असो, सिंचनाचे प्रश्न असो, तळागाळातल्या गोरगरिबांची सेवा असो, आमचा आहेर परिवार कायम या जिल्ह्यासाठी सदैव सेवेसाठी तत्पर राहिलेला आहे. म्हणून नेहमीच येणाऱ्या काळामध्ये ज्या ज्या वेळेस ज्या ज्या संस्थांमध्ये ज्या ज्या ठिकाणी आम्हाला काम, मी दिलगिरी व्यक्त करतो, माफी मागतो सगळ्यांची, कारण का हा कार्यक्रम हा महिलांसाठी केलेला कार्यक्रम होता आणि त्या दृष्टीने त्यांचा मान सन्मान त्या ठिकाणी राखला गेला पाहिजे होता. आयोजक कुठेतरी कमी पडलेले आहेत, त्याच्याबद्दल इथून पुढे काळजी घ्या, मी माझं म्हणतो, कारण प्रत्येक ठिकाणी मी लक्ष देऊ शकत नाही. निश्चितपणानं येणाऱ्या काळामध्ये ज्या ज्या ठिकाणी महिलांसाठी सबलीकरणासाठी, बचत गटांसाठी किंवा गृह उद्योगांसाठी जे जे काही करता येण्यासारखं आहे, मी त्या पद्धतीनं आज पण कटिबद्ध आहे. तुम्हाला शब्द देतो, हा भाऊ तुमच्या पाठीशी खंबीरपणे उभा राहील, एवढंच या निमित्तानं सांगतो आणि माझे दोनशे संपवतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.
धन्यवाद नानासाहेब. नानासाहेबांनी एक खंत व्यक्त केली.